तर पहिली गोष्ट संगत बदलली पाहिजे.
वा.
चांगल्या संगतीत गेलं तर तुमचे चांगले विचार येतात. आता आम्ही सांगतो लोकांना की तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, सर्वांचे सर्वांचं भलं व्हावं असं आम्ही सांगतो म्हणा, पण इथून बाहेर गेलं की आपण विसरतो. कारण आपण ज्या संगतीमध्ये येतो त्या संगतीमध्ये ते म्हणतात काय मूर्ख आहेस काय, सर्वांचा विचार करायला काही इथे वेळ आहे आपल्याला, असं सांगितलं की ते आपल्याला लगेच पटतं, अरे काहीतरी म्हणतो ते खरं आहे, आपल्याला कुठे वेळ आहे, आपलंच काय बघायला वेळ नाही, दुसऱ्यांचं कुठे बघूया आपण, हे लगेच पटतं आपल्याला ते.
<laughs>
म्हणून सत्संगात राहायला लागतं. सतत सत्संग नसला की जरा तू सत्संगामधून बाहेर पडला की संपलं. म्हणून संगतीचं महत्व सद्गुरूंनी खूप सांगितलेलं आहे. संगतीमुळेच सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणून सद्गुरू म्हणतात संगतीपासून गती मिळते, मग ती गती अधोगती असू दे नाही तर ऊर्ध्वगती असू दे, ही संगतीमधूनच मिळते, समजलं ना.
हो, वा.
त्यामुळे चांगल्या सवयी लावायच्या असतील तर एक म्हणजे चांगली संगत पाहिजे, चांगल्या विचारांची संगत पाहिजे, चांगल्या असे लोकांची संगत पाहिजे की जेणेकरून आपल्याला ते करावं असं वाटतं.